सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रदीर्घ सुट्ट्यांचा आनंद उपभोगून शाळेत येणाऱ्या बालकांना शाळा हवी हवीशी वाटावी यासाठी नव्या शैक्षणिक वर्षाच्या प्रारंभी म्हणजेच आज सोमवारी शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला. शाळेच्या पहिल्याच दिवशी येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या स्वागतासाठी सडा, रांगोळ्या तसेच पारंपरिक वेशभूषा स्वागत करण्याचे आदेश देण्यात आले होते. या आदेशानुसार नाशिक शहरातील सर्व शाळांमध्ये आज विद्यार्थ्यांचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलेलं आहे. शाळेचा परिसर स्वच्छ, सुंदर आणि प्रेरणादायी असल्यास सुट्ट्यानंतर बालकांना शाळेची ओढ लागेल. चैतन्य आणि उत्साहवर्धक प्रारंभ होऊन शिक्षकांनी विद्यार्थ्यांना गुणात्मक वाटचालीसाठी गती मिळावी या उद्देशानं राज्य शासनानं हा उपक्रम राबवण्याचं ठरवलं. त्यानुसार सर्वत्र जय्यत तयारी करण्यात आली. संपूर्ण नाशिक जिल्ह्यात या उपक्रमाची पूर्वतयारी कालच झालेली होती. आज पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना माध्यान्ह भोजनात गोड पदार्थ देखील देण्यात आला. गुलाबाचं फूल देत मुलांचं औक्षण करत त्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच विविध गेम देखील विद्यार्थ्यांसाठी यावेळी घेण्यात आले. संजय परमार, nashik news, Nashik.